प्लास्टिक मुक्त परिसर या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत अभियानातील एक भाग शालेय परिसर स्वच्छ करणे तसेच प्लास्टिक मुक्त परिसर हा उपक्रम होता. स्वच्छता महत्त्वाची आहे, कारण स्वच्छतेने आपण जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकतो. स्वच्छतेचा अवलंब करूनच आपण आजार दूर करू शकतो. या स्वयंप्रेरणेने येथील विद्यार्थ्यांनी स्वच्छता मॉनिटर म्हणून आपल्या गावात काम तर केलेच, परंतु या परिसरातील सर्वात भव्य सोपीनाथ महाराज यात्रा परिसरात पसरलेला कचरा श्री जागेश्वर विद्यालयाच्या स्वच्छता मॉनिटर यांनी स्वच्छ करत संपूर्ण परिसर स्वच्छ केला आहे. यात्रा संपन्न झाल्यानंतर 20 ते 25 एकराच्या या परिसरात प्रचंड प्रमाणात प्लास्टिक, पत्रावळ्या, कागद बॉटल्स, प्लास्टिक ग्लास आणि इतर कचरा पसरला होता. परंतु सकाळपासून श्री जागेश्वर महाविद्यालयाच्या स्वच्छता मॉनिटरनी हा संपूर्ण परिसर पिंजून स्वच्छ केला आहे आणि त्या कचऱ्यांची संपूर्णपणे विल्हेवाट लावली. स्वच्छता ही सेवा आहे. आपल्या देशासाठी आपल्या जीवनात स्वच्छतेची नितांत गरज आहे. घाणीचा आपल्या सभोवतालच्या वातावरणावर आणि जीवनावर परिणाम होतो. आपण वैद्यकीय आणि सभोवतालची स्वच्छता ठेवली पाहिजे. इतरांना देखील ते करण्यास प्रेरित केले पाहिजे. हाच या उपक्रमाचा उद्देश आहे. पुढील वर्षी यात्रेत स्वच्छता राखण्यासाठी जिकडे तिकडे कचरा टाकू नये. कचरा नेहमी डस्टबिन मध्ये टाकावा. स्वच्छतेत देवाचा वास असतो, त्यामुळे स्वच्छतेचा अंगीकार करून देशाला पुढे नेऊ शकतो. स्वच्छतेनेच भारतातील गाव आदर्श बनवता येईल. त्यामुळे इतरांना देखील स्वच्छतेसाठी प्रेरित करावे. प्लास्टिकचा वापर टाळावा. प्लास्टिकच्या बॅग्स यामुळे पर्यावरणाला धोका आहे. प्लास्टिक मानवी जीवनाला सतत विष देत आहे. मानव ज्याला वरदान मानतो ते खरं तर पर्यावरण, प्राणी आणि आपल्या सर्वांसाठी अत्यंत घातक आहे, असा संदेश परिसरातील तसेच जिल्ह्यातील भाविक भक्तांना श्री जागेश्वर विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय वाडेगाव येथील विद्यार्थ्यांनी दिला आहे. या उपक्रमासाठी शाळेतील संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मेहनत घेतली तर सर्व विद्यार्थ्यांचे परिसरात कौतुक होत आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आमची जी शाळा आहे श्री जागेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाडेगाव या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेने अनेक छान छान उपक्रम राबवले. त्या अंतर्गत एक जे सहशालेय उपक्रम आहे तो म्हणजे प्लॅस्टिकमुक्त परिसर. तर आम्ही शाळेच्या अंतर्गत तर खूप छान कार्यक्रम राबवला. विद्यार्थ्यांना जे आहे प्लॅस्टिक कमीत कमी वापरायचं, नातेवाईक आणि परिसरामध्ये कमीत कमी वापरायचं हे तर सांगितलं, पण त्याच्याहीपेक्षा आमच्या जिल्ह्यामधली चांगली प्रसिद्ध असणारी यात्रा म्हणजे दिग्रस बुद्रुक येथील श्री सोपीनाथ महाराज यांची जे यात्रा महोत्सव असते हा खूप प्रसिद्ध आहे आणि इथं लोक निवासीसुद्धा असतात आणि निवासी असून इथं खूप वर्दळ असते आणि अनेक लोक, अनेक भाविक इथं येत असतात आणि त्यामुळे दुकानं वगैरे आणि प्लॅस्टिकचा खूप जास्त वापर होते. तर तुम्ही ह्या परिसर बघू शकता. परंतु इथलंसुद्धा प्लॅस्टिकचं निर्मूलन करणं, परिसर स्वच्छता ठेवणं, विद्यार्थ्यांनी समाजासमोर आदर्श ठेवणं हा उपक्रम आम्ही आज इथं घेतलेला आहे. आणि हे आमच्या शाळेचे इवलीसे छोटे छोटे मुलं आज समाजासमोर की समाजाने प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करावा किंवा जे आहे आपण जो काही वापर केला असेल त्याचं रिसायकल करावं, डस्टबिनमध्ये टाकावं, हा समाजासमोर आदर्श ठेवण्यासाठी आम्ही आज हा उपक्रम इथं आलेला आहे. विद्यार्थी सर्व आपल्या समाजाच्या खूप मोठ्या याच्यासाठी झटत आहे, त्यासाठी आम्ही.
23 फेब्रुवारीला यात्रा संपन्न झाली आणि या यात्रेमध्ये पंचक्रोशीतील भाविक भक्त 5 दिवस रहिवासी इथे असतात आणि त्यामुळे झालेला हा परिसर तो स्वच्छ करण्यासाठी आमचे विद्यार्थी, श्री जोगेश्वर विद्यालयातील विद्यार्थी हे साफसफाईसाठी किंवा कचरा मुक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि भाविक भक्तांना हाच संदेश आहे की पुढील यात्रेमध्ये जेव्हा याल तेव्हा जो हा परिसर आहे हा थोडा स्वच्छ ठेवून त्यांनी इथे
संदेश.
त्यांना हा संदेश द्यायचा आहे.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.